नाव प्रांजल Sunil Tayade. मी इयत्ता सहावी शिकते. मी इयत्ता सहावी शिकते. दुश्मन का गोलियों का सामना हम करेंगे, दुश्मन का गोलियों का सामना हम करेंगे. हम आज़ाद थे, आज़ाद है और आज़ाद ही रहेंगे. हम आज़ाद थे, आज़ाद है और आज़ाद ही रहेंगे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारक म्हणून एक नाव म्हणजे चंद्रशेखर आझाद होय. त्यांचे पूर्ण नाव चंद्रशेखर सीताराम तिवारी असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1906मध्ये मध्य प्रदेशातील भावरा या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव जगराणी देवी व वडिलांचे नाव सीताराम असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण भावरा या गावीच झाले. पुढे त्यांनी संस्कृत शाळेत आपले शिक्षण पूर्ण केले. त्यांना लहानपणापासून देशसेवेची आवड होती. त्यांना आपल्या देशाबद्दल आदर होता, मातृभूमीबद्दल प्रेम होतं. ते असं म्हणत की जोपर्यंत सशस्त्र उड्डाण होत नाही, तोपर्यंत हे गेंड्यांच्या कातडीचे इंग्रज सरकार आपल्याला स्वातंत्र्यच देणार नाही. इंग्रज सरकार स्वातंत्र्यच देणार नाही. त्यासाठी त्यांनी देशभक्त तरुणांची एक संघटना तयार केली. त्यात भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांची फार मदत झाली. भगतसिंग तर आझादांना आपले गुरु मानत. डिसेंबर 1921मध्ये गांधीजींच्या त्यांना असहकार चळवळीत ते सहभागी झाले होते. त्यांना अटक झाली. ते जेव्हा त्यांना मॅजिस्ट्रेट समोर उभे करण्यात आले, त्यांना काही प्रश्न विचारण्यात आले. पहिला प्रश्न विचारले की, तुझे नाव काय? ते मोठ्याने म्हणाले, चंद्रशेखर. त्यांना दुसरा प्रश्न विचारण्यात आले की, तुझे वडिलांचे नाव काय? ते न घाबरता म्हणाले, स्वातंत्र्य. त्यांना तिसरा प्रश्न विचारण्यात आले की, तुझे आडनाव काय? ते मोठ्या आवाजात म्हणाले, आझाद. तेव्हापासून चंद्रशेखर आझाद हे त्यांचे नाव प्रसिद्ध झाले. त्यांच्या बलिदानाने स्वातंत्र्याची पहाट झाली. शेवटी एवढंच म्हणावेसे वाटते की धन्य हुई भारत माता आज्ञा आझाद जैसा भक्तवीर पाकर. धन्य हुई भारत माता आज्ञा जैसा भक्तवीर पाकर. दुश्मन का शीश झुकाए जिसने, दुश्मन का शीश झुकाए जिसने, खुद को गोली मारकर, खुद को गोली मारकर. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.